नमस्कार मंडळी, आज अंदमानमधला माझा दुसरा दिवस आहे. आज मी निघाले आहे हॅवलॉक आयलंडला. हाडू जेट्टी इथून हॅवलॉक आयलंडला जायला बोटी सुटतात. मी फेरीचं ऑनलाईन बुकिंग केलं होतं. हाडू जेट्टीला एअरपोर्टप्रमाणे सिक्युरिटी चेक इन असतं, सो तुमच्या बोटीच्या 1 तास आधी इथे यायलाच लागतं. बोटीतून बाहेर आली आहे आणि काय व्ह्यू दिसतोय बघा. हे हॅवलॉक आयलंड बीच रिसॉर्ट आहे. जेट्टीपासून अगदी जवळ आहे आणि ही बीच टच प्रॉपर्टी आहे. बीचही मी दाखवीन आणि रूम टूरही देईन. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि प्राईस काय आहे याची हेही सांगेन. इथे आम्ही 2 रात्री आता असणार आहोत हॅवलॉकमध्ये. मी आता रूमपासून निघाले मी आणि इकडेच बीच आहे, अगदी 2 मिनिटावर. हा इकडे समोर दिसतोय तो बीच. हॉटेलवर जरा आराम करून आम्ही निघालो राधानगर बीचवर सनसेट एन्जॉय करायला. आता मी राधानगर बीचला आले सनसेट एन्जॉय करायला. हा Blue Flag certified Beach आहे. मस्त व्हाईट सँड, अगदी मऊशार व्हाईट सँड, एकदम सुंदर बीच आहे असा. खूपच छान वाटतंय इथे एकदम. सुपर क्लीन बीच आहे एकदम. काय मस्त वाटतंय, सही वाटतंय एकदम.
आजपर्यंत मी सरबतांचे वेगवेगळे फ्लेवर बघितले, पण हा फ्लेवर मात्र पहिल्यांदाच बघितला. हां, राधानगर बीचवर सनसेट एन्जॉय करून परत हॉटेलवर आलो आणि हॉटेलवर एकदम मस्त वाईब होत्या. Full to lighting beating dance music, एकदम धमाल, सुपर. आणि या रिसॉर्टवर कॅन्डल लाईट डिनर पण अरेंज करून देतात, अर्थातच त्याचे चार्जेस असतात. आजचा दिवस खूपच मस्त गेला आणि उद्याचा दिवस तर अजून स्पेशल असणार आहे, कारण उद्या मी सेमी सबमरीन राईड करणार आहे. काय मस्त वाटतंय ना इथे असं, या कबाना इथे ठेवलेत मस्त आमच्या हॉटेलच्याच आवारात. आणि इथून समोर मस्त समुद्र, असं मी तासन तास अशी बसू शकते समुद्र बघत. मस्त ब्रेकफास्ट करून आम्ही निघालो एलिफंट बीचला. एलिफंट बीचला स्पीड बोटने जाण्यासाठी माणशी 1000 रुपये घेतात. एलिफंट बीचला 3 ते 3.5 तास आपल्याला देतात, तेवढ्या वेळात तुम्ही सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज करून घेऊ शकता. इथे माझ्या या साईडला दिसत आहेत ते ड्रॅगन राईड आहे, बनाना राईड आहे, सोफा राईड आहे, तुम्ही मस्त जेटस्की राईड आहे, सगळ्या ॲक्टिव्हिटीज इथे एन्जॉय करू शकता मस्त या साईडला. माझ्या मागे इथे दिसते ही सेमी सबमरीन आहे, त्याची सेमी सबमरीन राईड मी आता करणार आहे. पर पर्सन 3500 घेतात आणि 15 ते 20 मिनिटाची राईड आहे.
वाओ, नीचे कोरल दिख रहा है.
वाव, Wow, coral.
हाँ, ये देखो, ये कोरल है, ये कोरल है,
वाव, वाव, बढ़िया,
ये कोरल है.
येस. हा मस्त सबमरीनचा एक्सपिरियन्स, सेमी सबमरीनचा एक्सपिरियन्स करून आले. एक 25-30 मिनिटाची राईड होती, चांगली आहे. म्हणजे ज्यांना स्कुबा किंवा हे ते ज्यांना पाण्याची भीती वाटते त्यांच्यासाठी नक्कीच चांगली आहे. इथली सीवॉक ॲक्टिव्हिटी एकदम फेमस आहे. वाव, काय मस्त वाटतंय इथे या एलिफंट बीचवर. आणि इथे पण काय क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे.
Kalapathar beach इथे आम्ही संध्याकाळी आलो, पण Kala patthar beach हा सनराईजसाठी फेमस आहे. पण आम्हाला सकाळी काही इथे यायला वाहन मिळालं नाही, त्यामुळे आम्ही आत्ता संध्याकाळी आलो. खूपच सुंदर असा हा बीच आहे. सो जे सनराईज बघण्यात इंटरेस्टेड असतील त्यांनी कालापत्थर बीचला सनराईज बघायला नक्कीच या.
हॅवलॉक बीच आयलंड रिसॉर्टची हॉटेलची क्विक Room Tour देते मी आता तुम्हाला. ह्या अशी बाल्कनी आहे, इथे मस्त सिटिंग अरेंजमेंट ठेवली. चहा बिहा प्यायला तुम्ही इथे बसून मस्त एन्जॉय करू शकता. आणि आता या रूम दाखवते तुम्हाला. मस्त इथे सोफा आहे, सफिशियंट आहे, स्पेशियस आहे. लॅम्प्स वगैरे छान आहेत, रात्रीच्या वेळी चांगलं वाटेल. TV आहे इथे, फ्रीज आहे, मिनी बार इथे हे आहे, इथे कबर्ड आहे, मोठा मिरर आहे छान.
आणि ही वॉशरूम स्पेशियस आहे.
सो आता या हॉटेलची Room Tour दिली आहे. हॉटेलची कॉस्ट आहे 7500 including breakfast per night. असं मी 2 दिवस घेतले हॅवलॉकला. हे हॅवलॉक आयलंड आहे, हॅवलॉक आयलंड बीच रिसॉर्ट. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे हीच प्राईस असेल असं नाही, सीझनप्रमाणे प्राईस कमी जास्त होऊ शकतात.
सो मंडळी, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा. पुढच्या भागात बघूया नील आयलंड म्हणजेच शहीद द्वीप.